नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, काल व्हिडिओ टाकला नाही, वेळ नाही भेटला त्याच्यावर नाही टाकला. तर आज काय चाललंय, झालं का दुपारचं जेवण वगैरे? आणि माझं पण जेवण वगैरे झालं आहे. पण आता मी सध्या घरी आहे आणि मच्छी आणली आहे, तर मच्छी फ्राय बनवायची आपल्याला, मस्त डाळ भात बनवायचा आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे. आणि अजून भांडे वगैरे पडलेत घासायचे, तर म्हटलं चला आता पहिला एक व्हिडिओ काढावा टाकावा. आणि बघा ही मच्छी आणली, कोण कोणती मच्छी ओळखा बरं, तुम्हाला माहिती आहे का? ही ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा कुठली मच्छी. जे मुंबईला असते ना आपले भाऊ बहीण त्यांना माहिती आहे मच्छी कोणती आहे. आणि ही सांगा मच्छी ही कुठली. तर चला आता मस्त फ्राय बनवायचे, साफ करून घेतली, मसाला बिसाला याला लावून घेते आता मस्त लसूण अद्रकची पेस्ट मागच्या कॅमेऱ्याने दाखवते ते आता मस्तपैकी. आणि ही साफ केलेली आहे स्वच्छ. आता लसूण अद्रकची पेस्ट बनवते, मसाला तयार करते आणि लावते. पटापटा आवरून घेते आणि मच्छी फ्राय बनवायची ते आपल्याला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकते. आता पटापट आवरून घेते, आता मी साफ करून घेते पहिली मच्छी. तर हे बघा लसूण अद्रकची पेस्ट लावलेली आहे आणि तिखट मीठ ह्याला थोडंसं लावून घेतलं. चिरा पाडल्यात अशा चिरामध्ये भरलेला आहे. आता चला आपल्याला फ्राय करायची मच्छी. आणि हा पण मसाला थोडं रवा आणि ते मिक्स करून घेतलेला आहे. आणि इकडं मांदेली अजून हिला मसाला लावायचा आहे. तर चला आता आपण पहिले बांगडे फ्राय करू. गरम झालेला आहे आणि आपण आता मसाला लावून घेतला आहे बघा मच्छीला. पहिले आपण ही मच्छी फ्राय करू, नंतर ही करू. गरम झाले, हे बघा मस्त असे कुरकुरीत असे फ्राय करून घेऊ आपण. मच्छीला आता मसाला लावून घेतलेला आहे आणि इकडं ही मच्छीला पलटी केली आहे. इकडं परत तेल गरम झाले दुसऱ्या तव्यामध्ये आणि आता ही मच्छी आपण फ्राय करू.
एकदम फ्रेश मच्छी आहे, ताजी. तर म्हटलं चला घ्या मग, मग घेतली. अजून एवढी राहिली, दोन बार फ्राय करावं लागेल आता कमी गॅसवर. बांगडे इकडं. बांगडा मच्छी फ्राय झालेला आहे मस्तपैकी आणि मांदेली पण फ्राय झालेली आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. मच्छी फ्राय झालेली आहे आणि तर अजून जेवण राहिले बाकीचं आपलं करायचं. तर चला बाय बाय.